अ गॉड, कुठे गेला चष्मा? Can you give me? अरे, याच्यातला चष्मा कुठे गेला माझा? हां, काय ना, व्हिडिओ सुरू केला की मला असलं सगळे इश्यू येतात. नमस्कार. मी आहे punerikaku उर्फ Pradnyajoshi आणि आज मी परत एकदा नेसून आली आहे नवीन कोरी साडी. पण त्याच्या आधी मी तुम्हाला चॅनेलबद्दल माहिती सांगते की माझ्या चॅनेलचं नाव आहे Pradnyajoshi उर्फ punerikaku आणि मी तुम्हाला स्वयंपाकाचे व्हिडिओ दाखवत असते. नंतर जो रोजचा स्वयंपाक म्हणजे 80% ऑफ the टाईमला जो तुम्ही स्वयंपाक वापराल तो स्वयंपाक मी तुम्हाला दाखवून करून, म्हणजे मी केला ऑलरेडी. आता तुम्हाला तो सापडणार नाही कारण मी कीवर्ड्स घालत नाही. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि प्लेलिस्टमधनं बघा. कधी कधी हल्ली एक 6 महिने झाले हॅशटॅग घालते, त्यामुळे हॅशटॅग आणि पुरणाची पोळी, हॅशटॅग गुळाची पोळी असं बघू शकता तुम्ही. पण नाहीतर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला काही व्हिडिओ मिळतील, कारण माझं ना कीवर्ड घालणं फार हुकलं आहे. त्याचं मेन कारण म्हणजे माझं एम काही मला कळत नाही गुगलचं कसं वर्क होतं ना, कीवर्ड्स घालायचे का डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालायचं हे मला कळत नाही, हॅशटॅग का घालतात ते कळत नाही. तर आता मी हे सगळं अभ्यास करेन. तर मग मी गुगलला सांगितलं तुम्ही मला एक डेटा द्या की ज्याच्यामुळे मला कळेल की मी कुठे कीवर्ड घालायचे आणि कुठे नाही. हॅलो हॅलो शर्वरी, एकदम मस्त आज तुम्हाला. Hello Vinayak. Oh Vinayak, okay. Hello Kanchan, okay. Hello hello Swati. By the way, आपल्याला योगेश माझं ते भांडं आहे ना जे आपण गिफ्ट देणार आहोत, म्हणजे ते डेकोरेटिव्ह पीस, त्याच्या पण अनाऊन्समेंट मी आत्ताच करते. बाय the way, मी आज तुम्हाला दाखवते, मी आज रेडीमेड फूड आणलं आहे. हे इथलं नाही रे, ते तिथलं डायनिंग टेबलवर बाईंना मी कव्हर करून ठेवायला. मी खाते वाव चायनाचं व्हेज नूडल्स. आता तुम्ही म्हणाल बाहेरचं काय खाताय? अहो दिवसभर इतकी बिझी आहे ना, सकाळी झोप आली, जांभया येत होते मला. तुम्ही आजच्या व्हिडिओत बघाल मी मधलं मधलं व्हॉइस ओव्हरला जांभया दिल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग मला एक्झिबिशन बघायला जायचं होतं पेंटिंग्सचं. तर बाय the way 3 दिवस पेंटिंग चाललं आहे, पेंटिंगचं एक्झिबिशन आहे बालगंधर्वमध्ये आणि तुम्ही तिथे बाय करू शकता. तुम्हाला जर घर पेंटिंग करायला म्हणजे डेकोरेट करायला आवडत असेल तर तिकडे जाऊन बाय करू शकता. आणि ते तुम्ही जे बाय कराल त्याचे पैसे सोफोशला, म्हणजे एक जी संस्था NGO, त्याला ते पैसे जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला पाहिजे तर ते एक्झिबिशन बघा. त्याच्यानंतर मी गेले होते सोनल हॉलला, तर आत्ता घरी आले. घरी आल्यावर मला कसला वेळ, म्हणून मग आम्ही झोमॅटोवरनं ऑर्डर केलं. पण ज्यांनी कोणी हे ट्राय नाही केलेले wow China, it's really good. म्हणजे मी सांगते, पहिल्यांदा आम्ही खाल्ले जेव्हा आम्ही काशीला गेलो होतो तर लखनौच्या एअरपोर्टवर, तिथे काही खायला नव्हतं आणि इतकी भूक लागली ती ना, 5 तासाचं आम्ही काशी टू लखनौ आलो होतो 5 तास ओलाने. तर मग विमानाच्या बसायच्या आधी म्हटलं काहीतरी खाऊन घ्यावं, तर हे असे वाव चायनाचे नूडल्स खाल्ले आणि ते सो गुड आहेत, इतके टेस्टी आहेत ना, साधे आहेत, कमी तेलकट, तेल असेल पण anyway I felt they are very काय म्हणते कविता काय म्हणते, कम्फर्ट फूड आहे, तसं मस्त वाटतं खाल्ल्यावर. तर ट्राय करा जर नसतील खाल्ले तर. 220ला वगैरे आहेत बहुतेक व्हेज, पण आता मला अंगात शक्तीच नव्हती. तर मुद्दा हा आहे की माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, पुण्यात कुठे काय कुठे काय मिळतं आहे, पण जगात मी जिथे कुठे जाईन तिथलं मी हल्ली कुठे काय कुठे काय दाखवते. आणि जग म्हणलं तर मी बरंच काही कव्हर केलं आहे आधी, म्हणजे हौसेने बघितलं आहे. पण मी जेव्हापासून व्हिडिओ शूटिंग करते तर ते मला वाटतं 2020पासूनच करते, त्यामुळे आधीचं माझं काही तुम्हाला जास्त बघायला मिळणार नाही. पण तरी थोडं थोडं नॉर्वे, स्वीडन आणि काय बरं मी कुठे गेले ते डेन्मार्क, नाही नॉर्वे, स्वीडन आणि डेन्मार्क, येस, तिकडचे थोडे थोडे व्हिडिओ आहेत. नंतर कॅलिफोर्नियाचे आहेत, न्यूजर्सीचे आहेत, न्यूयॉर्कचे आहेत, लास वेगासचे आहेत आणि कुठे कुठे जिथे कुठे बे एरियात हिरले तिकडची रेस्टॉरंट, तिकडे कुठे काय मिळतं, असं सगळं काय काय दिलेलं आहे. म्हणजे मी कुठलंही देते, राजस्थान, काशी, जिथे जाईन तिथे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, रिसॉर्ट सगळं दाखवते. नंतर मी प्रॉडक्टचं डेमो करत असते, तुम्हाला माहिती देत असते, कधी कधी फुकटचे सल्ले देत असते. पण माझा काही आग्रह नाही की तुम्ही ते फुकटचे सल्ले घ्या, तुम्ही नाही घेतले तरी चालेल, पण माझी हौस आहे सल्ले द्यायची, ती मी तिकडे तुम्हाला व्हिडिओ करून पूर्ण करते. How do you take care of your hair? Which hair dye, beauty parlour? Okay, please share. Vinay, I don't like junk food ma'am, you like it? Oh my God, मी सांगते ना, आयुष्यात ज्या ज्या चुका केल्या ना त्यात एक आहे की मी हॉटेलमध्ये खूप जायची. तेव्हा ना मी 94मध्ये मी IT कंपनीत होते. त्या काळात तर IT was in boom. तर त्यामुळे काय व्हायचं ना, पैसे असायचे आणि मला वाटायचं की आपण किती ग्रेट काम करतो. तर विकेंडला मला वाटायचं एन्जॉय करूया म्हणून रेस्टॉरंट्सला जायचं, मग बुफेजना जायचं. मी तुम्हाला सांगितलं अशा चुका करू नका, बाहेरचं खाल्लं नाही पाहिजे. पण काय असतं ना, शहरात राहून कधी कधी आपल्याला एखादं <laughs> व्यसन लागतं, तर मला ते बाहेर खायचं व्यसन लागलं आहे. पण मी जर ठरवलं ना तर मी कंट्रोल करते. मी 2016मध्ये 15 किलो ते 20 किलो वजन कमी केलं आणि ते मी मेंटेन केलं. पण काय ना, खायची आवड आहे आणि आता मला वाटतं काय आत्ता मी नाही खायचं तर कधी खायचं, अजून 5 वर्षांनी मला खावंसच नाही वाटणार है ना, म्हणून मी आत्ता खाते. आता माझं झालंय ना, म्हणजे आता मी अशी जवळजवळ जाते वर जायच्या, त्यामुळे मी खाऊन घेते. पण तरी माझी इच्छा होती यावेळेला 15 तारखेला माझी अपॉइंटमेंट होती डाएटची, पण त्या दिवशी मला ते घराचं काम होतं ना, माझ्या वडिलांनी दिलेलं घराचं रजिस्ट्रेशन वगैरे, तर तशी कामं असल्यामुळे माझं ते राहून गेलं. तर आज मी आधी खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे तर माझं चॅनलमध्ये हे आहे, अल्झायमर माझ्या वडिलांना झाला होता, पण मी त्यांच्याबरोबर 5 वर्ष होते आणि he was like my kid. मी त्यांच्याबरोबर बरंच मज्जा करायचे आणि he used to feel good in my company, म्हणजे कसं ते एन्जॉय करायचे आणि मी त्यांना खूप जवळून ऑब्झर्व केलं होतं. तर ते मी माझे अनुभव त्याच्यात सांगितलेत. नंतर मी तुम्हाला कधी कधी इन्व्हेस्टमेंट कशी करायची ते माझ्या फ्रॉम एक गृहिणी पॉईंट ऑफ व्ह्यू सांगते, असं काय काय सांगत असते. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघा. सध्या मी हॅलो हॅलो पौर्णिमा, हॅलो स्वाती, ते केसांचं मी सांगते जरा. हं, हेअर हेअर हे हिऱ्याच्या कुड्या खूप छान एपिसोड होता. हो, ते माझ्या आईवडिलांनी दिले आम्हाला, तिघी बहिणींना आईनी दिले. माझ्या आईनी पण आयुष्यात नाही घातले. इतकं वाईट वाटतं ना, आईनी काही केलं नाही आणि आम्हाला मात्र दिलं. वाईट वाटतं असं ऐकूनच. माझ्या आईनी कधी ना दोन दोन सोन्याच्या बांगड्या आणि मोत्याचे तोडे आणि एक आईच्या गळ्यातलं होतं लग्नातलं, असं चांगलं होतं सोन्याचं, असं व्यवस्थित तेवढं, आणि कानातले कुठे, याच्या व्यतिरिक्त काही बिचारीने घातलं नाही, कधी हट्ट नाही केला. माझी आई फार साधी होती, पण तिने सर माझे वडील ना भिशी लावली ती त्यांनी आणि तिन्ही मुलींना दिलं सोनं त्यांनी 100-100 gram. I really feel like crying when I think of them, म्हणजे out of respect and love, की बापरे किती केलं त्यांनी, किती केलं, असं जस्ट वाटत राहिलं. म्हणजे it's not about money, कारण जगात लोकांकडे हिरे आणि माणके कोटी काय काय असतं, आपला तो काही इश्यू नाही मिडल क्लासमध्येच. पण जेव्हा एखादे आईवडील त्याग करतात तर त्यांचं डेफिनेटली खूप वाईट वाटतं, म्हणजे कष्ट केल्याचं. तर माझ्या आईने कधी काही हिरे बिरे घातले नाहीत आणि माझी आई कशी मिरवायची पण नाही. पण आम्ही आईला, जसं मी आजीला मागितलं ना की मला तुझ्या आठवणीचं काहीतरी दे, तर तिने मला पातेलं दिलं, राईट, हिंडा त्या याचं कशाचं पितळ्याचं, तिच्या घर नाही तिच्या घरचं एक दिलं होतं, पण I think ते मी घेतलं का माझ्या बहिणीने मला आठवत नाही. तर तिने मला एक विकत आणून दिलं होतं त्या काळात 500 रुपयाचं, पण ते इतकं पातळ होतं की मी ते विकून टाकलं. म्हणजे पण माझ्याकडे एक डब्बा आहे आजीचा. हॅलो वंदना, आजीचा ना एक चांगला 4 किलो 5 किलोचा डब्बा आहे आणि मी तो इडलीसाठी वापरते. पितळ्याचा डब्बा आहे. आमच्या घरी खूप पितळ्याचे डब्बे होते असे मांडणीवरती वरती. आणि तुम्ही माझे भातुकलीचे पहिले पहिले व्हिडिओ बघितलेत ना, तर त्या आजीचं किचन मी दाखवलंय त्यात, की आजीच्या कसे घरात कशा दोन बाजूला मांडण्या होत्या आणि तिथे तिचे कसे पितळ्यांचे डबे असायचे. तर माझ्याकडे फोटो पण असतील ना, तर मी तुम्हाला आता पुढच्या वेळेला कधीतरी आजीचं घर पण मी दाखवलंय. माझ्या आजीचं घर म्हणून आहे व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. 320 शनिवार पेठ वगैरे असं काहीतरी सर्च करा, तुम्हाला आजीचं घर मिळेल. <clears throat> तर माझ्या आजीनी ना आजीनी ते पातेलं दिलं होतं, राईट. तसं मी आईला म्हणलं, आई मला तुझी काहीतरी आठवण पाहिजे. तर आईनी कधी कुड्या नाही घातल्या बिचारीनी, कधी वडिलांना नाही मागितलं, काही हट्ट नाही केला. मी पण नाही माझ्या नवऱ्याकडे काय मागत, हट्टच नाही करत. नवरा जे पैसे कमवतो ना, I am fine with that. मी काय रे कधी मागितलंय का योगेश तुला?
अजिबात नाही.
खरं सांग. मी आपली रामशास्त्र्यांची बायको आहे. नवरा जे म्हणजे आपली जेवढी हद्द आहे त्याच्यातच मिळवायचं आणि खायचं. मी पण असेच आहे. जुन्यात रमणारा.
आता तसे दिवस येणार नाहीत. येस, मयूरजी असं म्हणतात की मी जुन्यात नाही, नाही मी जुन्यात रमते असं नाही, मी प्रेझेंटमध्ये पण रमते, पण त्या लोकांची महती सांगते. तर आईने मला आम्हा तिघी बहिणींना दिल्या. त्या काळात तिला बिचारीला 35-40 हजार लागले, पण तिने ते देऊन टाकलं. तर मी आईला म्हटलं, आई आम्ही मोठ्या घेतल्या तर मग तुझी आठवण जाईल. ती म्हणली नाही, माझा अंश त्यात असेलच, त्यामुळे तसं झालं. तर एनिवेज, तर मी बिझी होते, पण आज मी गेले होते सोनल हॉलला आणि त्याचा livesession मी तुम्हाला दिला आहे. तर आता मी तिथे एक घेतली साडी, ती तुम्हाला दाखवते. मी लगेच नेसून तुम्हाला दाखवते. ही आहे सिल्कची साडी आणि कशी दिसते बघा. पूर्वी ना मी जेव्हा ऑफिसमध्ये काम करायचे तर माझ्याकडे खूप सिल्कच्या साड्या होत्या आणि मी सिल्कच्या साड्याच नेसायचे जेव्हा नेसायची तेव्हा. मी काही रोज ऑफिसला साड्या नाही नेसायचे, पण मी जनरली माझा असाच पेहराव असायचा की स्लीवलेस ब्लाऊज आणि सिल्कची साडी जेव्हा मी नेसेन तेव्हा, रोज नाही. तर मला कालच प्रतिभा काकू म्हणत होती, हां ही चांगली आहे ना, ही मी तिथल्या एका कलकत्त्याच्या शॉपवरनं घेतली. लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हाला तिथे कलकत्त्याचं जिथे बलुचरी सिल्क दाखवलं आहे ना, बालुचरी सिल्क, तर त्या दुकानातनं मी या साड्या घेतल्या. तर कालच मला माझी काकू जी म्हणलं ना स्वच्छतेची खूप भुकती आहे, तिला खूप चकचक चकचक घर लागतं आणि तिचा मुलगा जर्मनीवरनं आला होता, त्याला जेवायला बोलवलं होतं. तर काकू म्हणत होती की अगं ती, हां तिच्याकडनं मी शिकले प्युअर सिल्कच्या साड्या नेसायला, कारण तिचं लग्न होऊन ती आली तेव्हा मी आठवीत होते आणि ती कायम सिल्कच्याच साड्या नेसायची. तर काल ती मला म्हणत होती, अगं हल्ली ना अशा जरा रिझनेबल किमतीत ना साध्या आपल्या ऑफिसवेअरच्या सिल्कच्या साड्याच मिळत नाहीत. तर मी तिला म्हणलं हो ना, हल्ली तनेरामध्ये 8-1 हजारला मिळतात, पण मला ही मिळाली जरा रिझनेबल किमतीत. तर अशापैकी साड्या माझ्याकडे खूप कलेक्शन आहे, पण आता मी एवढं वापरत नाही, पण मी आपली गंमत म्हणून घेतली. आणि प्रेरणाला पण एक घेतली, म्हणजे माझ्या बहिणीला, कारण तिचा वाढदिवस होता डिसेंबरमध्ये. तर हे साडी मी तुमच्यासाठी नेसली आत्ता, ओके. आणि एक्झिबिशनमध्ये काही काही गोष्टी चांगल्या आहेत, त्या मी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये दाखवलेल्या आहेत, तर त्या तुम्ही बघा. तर आता मला खरं हे नूडल्स खायचे आहेत, पण हे पण दाखवते. या आपल्या गिफ्टच्याबद्दल मी तुम्हाला सांगते की काही काही मैत्रिणींनी ऑलरेडी माझ्या ऑफिशियल व्हॉट्सअप, जो मी तो एरवी वापरत नाही कधी, म्हणजे मी तो फक्त माझ्या यूट्यूबच्या कामासाठीच वापरते, ओके. माझा पर्सनल फोन नंबर वेगळा आहे, मी तो कोणाला दिलेला नाही आहे. तर आणि त्या नंबरवर मी कोणाचे फोन नाही घेत, मी त्याला सायलेंट करून ठेवते, कारण माझं त्या लोकांची फक्त चॅट, जे कोण माझे मित्रमैत्रिणी यूट्यूबवर झालेत, यूट्यूबची फॅमिली आहे, त्यांच्याशी बोलायचं असेल तर, आणि सेफ आहे, मी कोणाचे कोणाला शेअर नाही करत. I follow all ethical standards, त्यामुळे कोणाचा नंबर मी कोणाला देत नाही. मी काही असं करत नाही की ज्याच्यामुळे तुम्हाला भीती वाटावी मला कॉन्टॅक्ट करायला. तर पण मला तिथे काय ना रेकॉर्ड राहतं की कोण काय बोललं, कोण काय म्हणजे कोणाची काय रिक्वेस्ट आहे वगैरे. आणि तुम्हाला पाहिजे असेल, कोणी इथे फोरमवर लिहू शकत नसेल तर ते तिकडे लिहू शकतात. आणि ही गॅरंटी मी देते की it's 100% safe. मी तर कोणाचे नंबर कोणाला देत नाही, काही शेअर करत नाही ना मिसयूज करते.
मी तर म्हणजे माझ्या चेहऱ्यावर पण लिहिलं आहे की मी असं काही करणार नाही, राईट? हां, तर तो मुद्दा हा आहे की हे एक असं डेकोरेटिव्ह पीस आहे जो काल मी पितळ्याच्या दुकानातून आणला आहे आणि तुम्हाला ज्या कोणा लकी विनर असेल त्याला हे मिळेल, नाही तर पितळ्याचं 1000 रुपयापर्यंत भांडं मिळेल, कारण हे 1000 रुपयाला आहे. तुम्हाला हवं ते तुम्ही गिफ्ट घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तर तो माझा व्हॉट्सअपचा जो मोबाईल नंबर आहे तिथे फक्त लिहायचं आहे की तुम्ही हा चॅनल का बघता, तुम्हाला काय आवडतं आणि अजून काय केलं पाहिजे. क्रिटिकल रिव्ह्यू करा, चांगला करा, म्हणजे ज्याच्याने कन्स्ट्रक्टिव्ह असेल, कन्स्ट्रक्टिव्ह रिव्ह्यू करा की ज्याच्यामुळे दुसऱ्याला म्हणजे मला मदत होईल समजून घ्यायला की मी कशी आहे किंवा माझं चॅनल कसं आहे वगैरे वगैरे. आणि मग त्या सर्व लोकांच्या चिठ्ठ्या केल्या जातील आणि तुमच्यासमोर त्या चिठ्ठ्या दाखवल्या जातील, म्हणजे नावं नाही, नंबर्स आणि फर्स्ट नेम, आणि मग लकी ड्रॉ तुमच्या समोरच काढला जाईल आणि त्यांना मी पाठवीन हे गिफ्ट माझ्या चॅनलतर्फे फर्स्ट गिफ्ट. कारण तुम्ही जे भरभरून प्रेम गेले 1-2 महिने करता येतं, त्याच्यामुळे मला वाटलं की चॅनलच्या लोकांना काहीतरी इंटरेस्टिंग गेम पण ठेवली पाहिजे की ज्याच्यामध्ये त्यांना असं असे गिफ्ट मिळेल. गिफ्ट कोणाला आवडत नाही ना. आत्ता मी बहिणीला डंजो करून ती साडी पाठवली, तिने विचारलं काय गं गुळाच्या पोळ्या पाठवल्यास का? हो म्हणलं. आणि जेव्हा तिने उघडली तर तिला साडी मिळाली. तर असं मस्त वाटतं ना कोणी आपल्याला सरप्राईज दिलं की. सो ती इतकी खुश झाली की तिने फोन केला वगैरे. तर मुद्दा हा आहे की तुम्हाला पण मला इन्व्हॉल्व करायचं आहे या गेममध्ये, तर तुम्ही ऑलरेडी आज सकाळी 4-5 मैत्रिणींनी कमेंट्स टाकलेले आहेत आणि मला आता अजून डेट नाही ठरवता येते की किती तारखेपर्यंत हे चालू ठेवायचं आणि मग तो लकी ड्रॉ काढायचा. पण ज्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांनी काढावा, म्हणजे घालावे कमेंट्स तिथे, असं 1-2 नाही पण जे रेग्युलर आहेत की जे बघतातच. तर हा आहे बघा, हे असं हे आहे, नाही तर आपली भांडी आहेतच, पण 1000 रुपयाच्या किमतीपर्यंत जे मिळेल तेच. आता काल मी तुम्हाला सांगितलं की मी हे एक हंडी घेतली आहे. अजून एक मी त्यांना ना लगान स्टाईलची लगान स्टाईलची हंडी त्यांना सांगितलं एक तांब्याची तयार करा, मग बघू बहीण आणि मी घेऊ किंवा काय, तर ते आहे. तर ते अजून काय सांगायचं होतं बरं मला तुम्हाला, हां साडी तर बघितलीत ना, मी अशीच उगाच घेतली, पण तुम्ही काय यंग असाल तर जास्त खर्च करू नका. माझं कसं आहे, I have limited time now, म्हणून मी आपले फालतूचे खर्च करते, तुम्ही करू नका. तुम्हाला भरपूर व्यवधानं असतील. तर मी जसं आधी एकदा सांगितलं की 30% पगारातनं आल्यावर काढूनच ठेवा आणि त्यातले 20% परमनंट रेनी सीझनसाठी काढा आणि 10% मजेसाठी वापरा. मग जरी तुम्हाला 2-3 महिने मजेचे ते पैसे ते साठवून घ्यावी लागली एखादी साडी किंवा एखाद्या ट्रिपला जावं लागलं तरी चालेल, पण constraints are required in life so that you know you feel challenged. नाही तर काय पैसे आले आणि लगेच घेतलं काय मजा आहे. तर सपोज तुम्ही 10,000 रुपये मिळवत असाल let's say, तर 10,000तले 3,000 बाजूलाच काढायचे आहेत, 7,000च घर खर्चाला वापरायचे आहेत, 3,000तले 2,000 तर लाईफ टाईम सेव्हिंग रिटायरमेंटच्या त्याच्यात टाका आणि 1,000 आहेत ते एक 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 हजार करून असे तुम्ही सपोज let's say 5 महिने साठवले तर 5 महिन्यात तुम्हाला 5,000 मिळतील. मग त्याची एखादी वस्तू घ्या, गंमत करा किंवा एक वर्षभर ते 12,000 साठवा, मग एखाद्या ट्रिपला जा, तुम्हाला हवं ते करा. पण तुम्ही जास्त म्हणजे खूप खर्च करू नका. मी करते म्हणून जाऊ नका. माझं मी सांगितलं ना, मोजायचे आहेत आपल्याला थोडेच. मी किती वय आहे माझं, तर मी असं करू शकते. पितळी भांडे लाईव्ह लोड नाही करू शकले, कारण माझ्याबरोबर माझी आत्या होती, तर तिला घाई होती जायची. तर मग मला, मी एका ठिकाणी गेले की भरपूर वेळ बसू शकते तुमच्यासाठी, पण व्हिडिओ लोड करायचा आहे मला. <chuckles> I have limited time म्हणजे अगदी लिमिटेड नाही, भरपूर टाईम आहे. 80-85, पण तरी कमी आहे ना तुमच्यापेक्षा. तुम्ही लोकं जर 25, 30, 35 असाल तर you have lot of time. I have limited time ना, आत्तापासून 80 म्हणलं तरी असं. सो आणि कसं आहे ना, काही वर्षांनी खायची इच्छा होणार नाही, नेसायची इच्छा होणार नाही, कपडे जड होतं, असं झालं तर मग म्हणून मी म्हणलं आत्ताच, म्हणून मी जसं खर्च करते तसं करू नका. मी आणि आधी किती वर्ष नोकरी केली आहे ना, 30 वर्ष, तर असा विचार तुम्ही करा. आणि मी तुम्हाला दाखवायचं म्हणून पण करते. मला हल्ली गिफ्ट द्यावंसं वाटतं. या वयात काय असतं ना, आपल्याला वाटतं आपण गिफ्ट द्यावं, बहीण जिची इतके वर्ष साथ आहे तिला द्यावं, मग अजून मैत्रिणींना द्यावं, असं काय काय वाटत असतं ना, तर त्याच्यासाठी पण मी घेत असते. हां, नूडल्स तर एन्जॉय करायचेत. Right, right, right. हे बघा, मस्त गरम गरम नूडल्स होते. तुमच्याशी बोलता बोलता मस्त गार झालेत, पण आता मी खाते. आधी मी व्हिडिओ कंप्लीट करते. तर साडी दाखवणं होतं, कारण मी उद्याही फॉल पिकोला टाकेन. मग याच्यावर तर ब्लाऊज नाही आहे, पण मी माझ्याकडे पांढरा सिल्कचा ब्लाऊज पण शिवून घेतला आहे. हा पण एक काळा सिल्कचा शिवून घेतला आहे. तर आता अजून एक महत्त्वाचं सांगायचं होतं की एका मॅडमनी मला, म्हणजे आपल्या एका चॅनलच्या सबस्क्रायबरनी छान परवा मला सांगितलं, त्यांच्यामुळे पितळी आपल्याला हे झालं. थांबा जरा सांगते तुम्हाला, कुठे टाकलं मी प्रज्ञा VI. हां, या आहेत बबडे सई. बबडे सई नावाच्या ज्या मॅडम आहेत किंवा जी मुलगी आहे, मला माहीत नाही तुम्ही वय किती आहे तुमचं, तर त्यांनी कमेंट टाकली होती, भांडी आळी कृष्णहट्टी चौक बलवार किंवा मराठा भांडेवाले धर्मशाळा शीतळादेवी चौक, कुठे जा तुमच्या मनपसंत माल तिथे मिळेल. बाजारातले सर्व व्यापारी तिथूनच माल खरेदी करतात. तर त्यांच्यामुळे मी त्या चौकात गेले आणि तुमच्यासाठी पितळी हे बघितलं. So Sai, thank you so much तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल, कारण मला अजिबात हे माहिती नव्हतं. तर असेच चॅनलचे सबस्क्रायबर काही काही चांगली इन्फॉर्मेशन पण देतात की ज्याच्यामुळे आपल्याला ॲक्शन घेता येते. केसाची काळजी कशी घेता? तर मी ॲक्च्युली काय झालं, माझे केस खूप खराब व्हायला लागले. जसं जसं 40-45 एज झालं तसे माझे केस खूप फ्रीझी व्हायला लागले आणि मग ते असे फ्रीझी झाले की ते असे तरंगतात. पण मला थायरॉईड पण आहे, त्यामुळे थायरॉईड म्हणजे एक ती ग्लँड आहे, तिचं सिक्रिशन बंद होतं, त्यामुळे त्याचा वर्णावर वजनावर परिणाम होतो, नंतर मेटाबॉलिझम कमी होतो, त्यामुळे जाडी वाढू शकते वगैरे. अर्थात डाएट केलं, स्ट्रिक्ट डाएट केलं, 1200 कॅलरीचं खाल्लं तर तुम्ही मस्त बारीक पण होऊ शकता. पण सध्या I think अजून मी त्या मूडमध्ये नाही गेले की मला बारीक व्हायचं आहे. व्हायचं आहे पण खायचे इतके मोह आहेत ना की मी अजून ते त्या मनावर नाही घेते. पण घेईन पुढच्या आठवड्यापासून असं वाटतंय, कारण या आठवड्यात खूपच कामं होती मला. तर ते फ्रीजी होत होते. मग मी एका 2-4 पार्लर्समध्ये गेले, तर एक मुलीने मला सांगितलं तुम्ही असं ना सारखं पाणी लावायचं आणि मग ते सारखे कोंब करायचे, पण ते that was not real good thing. म्हणजे काही केलं तरी ते झालंच नाही. सो मग माझे पांढरे पण होत होते. मग मला एकदा मी ऑफिसमध्ये बघितलं की एक बाई होत्या, आपला आपला चॉईस आहे, मी अजिबात असं म्हणत नाही की पांढरे केस वाईट दिसतात. काही लोकांना ते खूप ग्रेसफुल आणि छान दिसतात, पण ते नॅचरल असतील, त्याला ते मेंटेन करत असतील. शैलात त्याला खूप छान दिसत आहेत पांढरे केस, कारण ना ते त्यांचे नॅचरली हेल्दी आहेत, तर ते ग्लो होतात असे केस पण. आणि शॅम्पू पण बाजारात मिळतात ज्याने ते खूप छान दिसतात. पण माझे केस तसे राठ आहेत आणि ते फ्रीझी होऊन त्याला काही उपयोगच होत नव्हता. तर मी कलर करायला लागले, कारण ऑफिसमध्ये एका बाईंना मुलीला बघितलं तर मला वाटलं बापरे हे असं मला नको वाटतंय, तर मला कलर करायचं आहे. म्हणून मी माझ्या चॉईसने, असं जरूर अजिबात नाही आहे की केलं पाहिजे, जितकं आर्टिफिशियल तितकं खोटं. पण मी ना ठरवलं की मला हे आर्टिफिशियल करायचं आहे आणि मी लोकांना सांगेन की हे सगळं खोटं आहे, जरूर नाही आहे की सगळं खरंच मी केलं पाहिजे. तर मी एनिवे, तर मग मी पहिलं म्हणजे कलरिंग करायला सुरुवात केली. आधी मी घरी करायचे, पण वय जसं वाढायला लागलं मला कंटाळायला लागला. मग आजूबाजूला पार्लर्स अशी व्हायला लागली जिकडे सगळं धुवून मिळायचं, करून मिळायचं. मग मी हळूहळू, मला पण मी ऑफिसमध्ये वरच्या पोस्टवर जात होते, पैसे होते, मग मी जाऊन तिकडेच सगळं करून यायचे. घरी कोण येणार धुणार, आधी करायचे, नंतर नंतर करवेना. आणि मग त्याच्यानंतर एकदा मला असं वाटलं की माझे केस फारच फ्रीजी आहेत, I can't do anything about it. मग मी एकदा स्ट्रेट केले. मी जेव्हा 2016मध्ये युरोपला गेले त्या फोटोंमध्ये मी तुम्हाला टाकीन एकदा, आज मी त्याचा टाकते DPवर फोटो, म्हणजे तुम्हाला कळेल की तेव्हा माझे स्ट्रेट केस होते, कारण मी त्याला स्ट्रेटनिंग केलं. तर स्ट्रेटनिंगमध्ये काय होतं ना, केसांचे बॉन्ड्स तुटतात, म्हणजे त्यांच्या एकमेकांना एक एक सेल जोडलेली असते, ते तुटल्यामुळे ते असे स्ट्रेट राहतात. तर ते पण नव्हतं चांगलं. पण माझी खास मैत्रीण, माझ्या आयुष्यात मैत्रिणींचं खूप महत्त्व आहे, तर नीता जी आहे माझी मैत्रीण, तर तिने मला सांगितलं तू प्रोटीन ट्रीटमेंट करून बघ. मग मी शकीलकडे गेले. शकील तो जुना होता पण तो आधी दुसरीकडे होता, तर त्यांनी त्याचं पार्लर सुरू केलं होतं. मग मी त्याच्याकडे गेले. नीतानीच त्याला सांगितलं की कसं कर प्रज्ञाची ट्रीटमेंट. तर मग त्यांनी प्रोटीन ट्रीटमेंट केली आणि मी इतकी खुश झाले ना. तर ही जरा खर्चिक ट्रीटमेंट असते, कारण माझ्या केसाला दर 3 आठवड्याला, 3 महिन्याला मला एकदा तरी, 3 आठवड्यातनं एकदा, म्हणजे 3 ते 4 महिन्यांनी एकदा मला 8,000 खर्च करून पूर्ण अख्खं केस प्रोटीन ट्रीटमेंट करावी लागते, कारण ते सगळीकडे असं काहीतरी लावतात आणि मग त्यांनी ते सरळ होतात. आणि मग दर दर मी कलरिंग करतेच, त्यामुळे दर 3 आठवड्यांनी मला इथे रूट टचअप करावं लागतं.
आणि प्रोटीन ट्रीटमेंट चांगली कायमची सुद्धा राहू शकते, पण the problem is आपले केस वाढतात, मग ते इतके इतके वाले की इथले फ्रीझी होतात आणि मग खालचे स्ट्रेट असतात, म्हणून मग ते प्रोटीन ट्रीटमेंट करावी लागते. तर बेसिकली ना याला थोडा खर्च येतो की म्हणजे दर 4 महिन्यांनी जरी तुम्ही केलं तरी 8,000 एकदा द्यावेच लागतात. आणि कलरिंग करत असाल तर एकदा ते फुल ग्लोबल कलरिंगचे पण एकदा 4-5 हजार द्यावे लागतात. आणि म्हणजे जर दर 3 महिन्यांनी एकदा मला 10-12 हजार खर्च करावेच लागतात आणि प्लस रूट टचअप 3 आठवड्यांनी. पण कसं आहे ना, कधी कधी वय झालं आहे, फ्रिझी केस आहेत, आपल्याला स्वतःबद्दल छान नाही वाटत की आपलं हे चांगलं नाही दिसत, तर मी हे सगळं करते आहे. आणि आता काय आहे ना की या वयात जुनी गाडी असली की मेंटेनन्स खूप लागतो की नाही, तसं येते की आता माझ्याकडे चष्मा घातल्याशिवाय दिसत नाही मला, जवळचं काही वाचता येत नाही. तसंच आहे हे की केसाचा मेंटेनन्स होत नाही, तर मी माझ्या आनंदासाठी हे करते, हा खर्च मी करते. आणि मी कमवलं आहे ना 30 वर्ष, तर मग थोडं तर खर्च करूच शकते, तर मी तसा तो करते. आणि महाग वाटतं, पण आता काय करणार ना आता. आणि माझ्या केसाची लांबी वाढली आहे ना, तर आता प्रोटीन ट्रीटमेंटला पण पैसे जास्त लागू शकतात. पण काय आहे ना की जाऊ दे, मला आनंद होतो असे लांब लांब केस परीसारखे बघायला, कारण माझे असे कधी लांब नव्हते. तर मी असा हा रेग्युलर, बाकी काही मी खर्च करत नव्हते, पण आता मी स्किन केअरला थोडासा खर्च करायला लागली आहे. तर एवढंच माझ्या केसाचं सिक्रेट आहे, बाकी काही नाही. तर ज्यांना कोणाला असं फ्रिझी हेअर, हां दुसरं अजून एक त्याच्यात महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे की प्रोटीन ट्रीटमेंट ज्यांना करायची आहे, ज्यांना वाटतं की आपल्याला असं तुम्हाला गंमत म्हणून जर असं फील हवं असेल की असे मऊ मुलायम केस माझे, तर तुम्ही ते एकदा करून घेऊ शकता. एकदा घालवायचे 8-10 हजार आणि करून घ्यायचं पूर्ण प्रोटीन ट्रीटमेंट. हां, पण तुम्ही चांगल्या पार्लरमध्ये जा की जिथे ते ट्रेंड असतील आणि जिथे स्टुडिओमध्ये ते युनिसेक्स असतं, कोणी पुरुष आणि बाई कोणीही करून घेऊ शकतं अशा ठिकाणी. आणि तो हेअर स्टायलिस्ट एकदम ट्रेंड आणि नॉलेजेबल पाहिजे. तर त्याच्याकडनं एकदा तुम्ही प्रोटीन ट्रीटमेंट, त्याला काय बरं दुसरं म्हणतात, बुटॉक्स म्हणतात, हेअर बुटॉक्स म्हणतात का माहीत नाही, पण it's actually protein treatment. तर ती करून घ्यायची एकदा आणि मग एक 3-4 महिने मजा करायची. ज्यांना हे हवं आहे, ज्यांना हर्बल ट्रीटमेंट हवी आहे, तर कॅम्पमध्ये ना, कॅम्प नाही, कोरेगाव पार्कला गल्ली नंबर काय बरं 6 का 7 कुठेतरी एक गल्ली नंबर आहे, मला डिटेल्स आत्ता नाही सांगू शकत. त्यांच्या तिकडे हर्बल पण मिळतं. तर यावेळेला ती तन्वी आली होती, तिने ते करून घेतलं गंमत म्हणून. तर तिकडे जाऊन तिने केले ते प्रोटीन ट्रीटमेंट. तर प्रोटीन ट्रीटमेंटचं कसं आहे ना की ते धुतले की कदाचित थोडेसे हे होऊ शकतात, काय थोडे कर्ली, तर त्याला धुतल्यावरती ब्लो ड्रायरनी ब्लो ड्राय करायचं.
या जुन्या गाडीला मेंटेनन्स जास्त लागतो, तसं आपल्यावर खर्च करताना सी कधी कधी काय आहे ना, it's all in thinking की खर्च जास्त करावासा वाटला तर आपण तो का करत नाही, कारण आपल्याला वाटतं की नको एवढे पैसे कसे खर्च करायचे केसावर वगैरे. पण एकदा फिलॉसॉफिकली आपण ॲक्सेप्ट केलं की किती जरी घातले पाणी, केली निगराणी, केळीचे सुकले बाग, आता या केसांचं काही होणार नाही आहे. कितीही पाणी घाला, कितीही प्रोटीन खा, काही काही घाला, नाही होणार आहे. मग हे मी असं प्रोटीन ट्रीटमेंट करून गेले 2-3 वर्ष मस्त एन्जॉय करते. मोकळे केस सोडायचे कायमच. माझे असे नाही आहेत, मला पूर्वी बॉयकट होता माझा, बॉयकट म्हणजे स्टेप कट, पण ते फ्रीजी व्हायला लागले ना, मग मला ते नको नको झालं. तर मी 3-4 वर्ष झाले प्रोटीन ट्रीटमेंट करते रेग्युलर आणि मला मस्त वाटतं. पण म्हणजे ब्लो ड्राय पण करावं लागतं धुतल्यावर आणि मग त्यांचा शॅम्पू विकत घ्यावा लागतो, म्हणजे ते खर्च पण मी ना असं हळूच लपून खर्च करते तो आणि विसरून जाते की हा मी खर्च केला आहे. तर असं आहे. मनीषा म्हणतात की पुण्याची माहिती छान देता. Yes, me born and brought up in Pune आहे. तर आशा आहे की तुम्हाला केसाबद्दल मी काय करते ते पूर्ण कळलेलं आहे. आणि तुम्ही कुठल्याही पार्लरमध्ये जा, जरा साधारण अशी जी चकचकीत असतात ना स्टुडिओ, म्हणजे फर्ग्युसन कॉलेजला किंवा जिथे तुम्हाला गर्दी दिसेल, की ते जिथे यंग मुली जातात आणि असं बघितल्यावर वाटलं पाहिजे की हा माणूस नॉलेजेबल आहे. तर तो शकील जो आहे तो इतका म्हणजे मला त्याच्यावरच विश्वास आहे, त्याच्या कामावर, तर मी त्याच्याचकडे जाते गेले कित्येक वर्ष. तर असं आहे. कॅम्पमध्ये पण काही चांगली आहेत आणि फॅरनहाईट नावाचं एक आहे, ते जाऊ शकता तिकडे तुम्ही, किंवा तुमच्या आजूबाजूला रेटिंग बघा गुगल मॅपवर की कुठलं चांगलं आहे. आणि हेअर ट्रीटमेंट म्हणतात याला, हेअर स्पा, हेअर ट्रीटमेंट कुठे करून मिळते तिकडे जाऊन करू शकता. तर एखाद्या वेळेस आपल्याला परिराणी व्हायचं असेल तर व्हायला काहीच हरकत नाही. सो चला, अर्धा तास होत आलेला आहे, तर तुम्ही कमेंट्स करत राहा. मी डेट तुम्हाला सांगते की कधी तो लकी ड्रॉ आपल्याला काढायचा आहे. आता उद्या मी योगेशशी जरा नीट डिस्कस करते, कारण डेट ठरवायची आहे. आता आपल्याला हे ठरलं आहे की तुम्ही कमेंट्स टाकले की त्या सगळ्या चिठ्ठ्या, तुम्हाला अजून काही मेथड हवी असेल तर ती सांगा. पण हे सगळं फन, हे जी आपली मजा आहे ती फक्त इंडियापुरती आहे, कारण मी काही जर्मनीत किंवा अमेरिकेत नाही पाठवू शकणार. रात्रीचं जेवढं हो मी घेत नाही अहो, हो रात्रीचं जेवण मी इतक्या उशिरा खात नाही. पण मी त्या पेंटिंगच्या एक्झिबिशनला गेले, तिथे समोसा, वेफर्स, पेढे असं सगळं मिळालं. मग हे आलं नाही झोमॅटोवरनं लवकर. खरं तर झोमॅटोच्या लवकर होतं, एक्सपेक्टेड होतं की ते पटकन येईल, पण ते नाही आलं. तर त्यामुळे असं झालेलं आहे. तर मी रोज तर 8लाच जेवते आणि मी घरचं शक्यतो खाते, पण कधी कधी असं चालतं मला, it's okay. आता काय सांगितलं ना तुम्हाला, एवढंच अंतर आहे. चला बाय. तर ही साडी आवडली असेल तर तसं सांगा आणि अजून काय काय तुम्हाला हवं आहे ते सांगा. ज्यांनी ते पितळ्याच्या दुकानाचं एरिया सांगितली त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि उद्या मी व्हिडिओ टाकेन, कारण मला एडिटिंगला पण वेळ नाही मिळालेला आज. So bye.